आता जिरला का माझ? हा, आता काही हिंमत व्हायना टाकायची व्हिडिओ का ग? जिरला आता? थकली आता ले? हा, आता हिंमत का व्हाय ना वय ग? हा, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे म्हणते, नको ग बाई, नको ग बाई बोलायला हे ते, पण नाही ग बाई, लय जोर तुझ्यात. हा, लय कुटकुटकी जोर भरलाय. हा, आता हिंमत व्हाय ना, आहे का नाही व्हिडिओ बनवायची? म्हणते जाऊ कशाला उगतच. आ आहे ना लेकरू बाळ हे ते सगळ्यांनी मिळून चांगलं राहू ना. तुझं लेकरू येतंय, बसतंय, खातंय, पितंय. माझं लेकरू तुला सबूत दाखवते मी, तुझं लेकरू येते का नाही? हा, ए पिलू बघ, खाऊ खातो सोन्या. हाय कर, हाय कर. हा, दिसलं का? खोटं बोलणार नाही. लेकरामध्ये लेकरू माझं खेळतंय. हा, लेकरामध्ये लेकरू माझं येतंय, खेळतंय. कोणाला हौस आली ग बाय भांडणं त्यांना करायची? कोणाला हौस आलेली आहे? आम्हाला नाही जोर तुझ्यासारखा. हा, चल जाऊन दे म्हणते, नको नाद लागायला, चल जाऊन दे, छोटी बहीण छोटी बहीण, पण नाही लय डोकं सरकवलेलं आहेस तू. हा, आणि एक गोष्ट सांगते, विचार करा कमेंट करताना ना, विचार करून करा, समजलं? विचार करून 10 वेळा विचार करताना कमेंट करायचा. आम्ही तुम्हाला बोलतो का? आम्ही लोकांना कंप्लेंट करतो का? लोकांना बोलतो का? नाही. आम्ही आमच्या बहिणीचं आमचं आमचं भांडण चालू, आम्ही आमचं बघू, निपटू, काय करू. तुमचा संबंध काय आम्हाला बोलायचा? तुमची काय अधिकार आहे आम्हाला बोलायचा? हां, आम्ही आमचं बघू, आम्ही आमचं काय करू. हां, तुमचा संबंध काय आहे? काय घेणं देणं तुम्हाला आम्हाला बोलायचं? हा, तिचं बाळ गेलं ते मी बघून घेऊ ना. हां, माझी व्हिडिओ पहिले पोस्ट केली होती ना मी की माझं बाळ गेलं म्हणून, आणि मग तिने तिच्या मागं लागली वगैरे, ते मी माझं बघून घेईन ना. शांत बस. ती माझी बहीण, मी तिचं बघून घेईन. तिला दुःख माझं आणि मला दुःख तिचं. तुमचं सांगायची गरज नाही. कमेंट चांगली करता ना तर चांगली करा. चांगलं कमेंट करतात माझ्या बहीण भाऊ, पण येतात ना काय काय मधी आणि काही पण कमेंट करतात, त्यांना नीट सांगते मी, नीट विचार करून कमेंट करत जा. आलतू फालतू असल्या कमेंट करायच्या नाही. हा, कमेंट केलेली की तिचं तुझं बाळ गेलं म्हणून तिचं तुला आता हे व्हायला का? काय कमेंट केली काय मी लक्ष दिलं नाही. हा, म्हणजे लक्ष म्हणजे पाहिली मी, त्याला रिप्लाय पण केला. असं कमेंट करायचं नाही बरं का चुकून सुद्धा. नीट कमेंट करायची, नीट इज्जतीत राहायचं. ती ती माझी बहीण, आम्ही हानू मारू काय करू, परत मिक्स होऊ, परत गळ्यात पडू. तुमचा काय संबंध आहे त्यात आम्हाला बोलायचा? तुमचं काय गरज आहे त्यात आम्हाला मध्ये बोलायची? हां, आम्ही आमचं बघू ना. शांत बसतो का? आम्ही आमचं बघू ना, आम्ही आमचं निपटू. संबंध नाही तुमचा आम्हाला मध्ये बोलायचा, घेणदेण नाही आहे, समजलं? ते आमचं मॅटर आहे, आमचं घरगुती प्रॉब्लेम आहे. आम्ही आमचं घरात भांडणं करतो, आम्ही आमच्या बहिणी, आम्ही आमचं हानू मारू काय करू. लोकांसंग भांडणं करत नाही, लोकाला हाणत मारत नाही, लोकाला येण्या का संबंधच नाही ना. कोण कोणाला मार खायला रिकामे इकडे? कोण कोणी कोणाच्या घरी जातं, घरचं खाऊन येतं तेव्हा रिकामे आमचं मार खायला किंवा त्यांचा मार खायला नाही. आम्ही आमची बहीण भाऊ, आम्ही आमचं हानू मारू काय हो. तुमचं हा, तुम्ही मेसेज कमेंट करताना की ताई असं नका करू किंवा तसं नका करू, नका मारू, आम्ही तिथपर्यंत ठीक आहे, आम्ही काय बोलतो का तुम्हाला? आम्ही रिप्लाय पण करतो की बरोबर तुमचं असं तसं. हां, पण तुम्ही राहून ना, तुम्ही शांत 2 मिनटं बसते. पण तुम्ही आम्ही व्हिडिओ बनवतो, आमचा प्रश्न येते, तर तुम्ही त्यात का मध्ये पडता आमच्या? तुमचं काय संबंध आम्हाला बोलायचं? तसं बोलायचं नाही परत. ते माझं मॅटर आहे, तिचा माझ मी जिरवण, ती माझा माझी जिरवण, तुमचा संबंध नाही मध्ये बोलायचा. समजलं? डोकं फिरवायचं काम करायचं नाही. वाटली व्हिडिओ बघायची, नाही वाटली कट करायची. नाहीतर ज्याने जे माझे फॉलोअर्स असतील त्यांनी बघायची, जे सॉरी ते माझे सबस्क्राईब आहेत ते मला तर कमेंट करणार नाहीत आणि करत नाहीत. आता सबस्क्राईब आहे ना मेन पॉईंट, कुणी कुणाला करत नाही, विचार करून सबस्क्राईब करतं. शांत बसतो, विचार करून सबस्क्राईब करतं, कुणी कोणाला सबस्क्राईब वगैरे करत नाही, समजलं? तर विचार करूनच तुम्ही कमेंट वगैरे करत जा. कमेंट करणाऱ्याला ए बस पिलू खाली, खाली बसून खा, खाली बसून खा, बुबू तिकडे, तर खाली बसून खा.
बुची बाबीन कळतो, बुची बाबीन कळतो.
तर मी ते सांगते, हां, मध्ये मध्ये असं उचापता करू नका. आणि मध्ये असं व्हिडिओ आहे, लोक बघणार करणार, ठीक आहे, त्यांच्या मोबाईलवर येणार, ते काय आपण त्याला बंधन नाही, हे नाही आहे. पण अहो तुम्ही कमेंट करा, विचार करून करा, विचार करून बोला. कसले कमेंट कसले हे करू नका, बोलू नका. माणसाचं दुखावलं असं मन वाईट वाटत. हां, अरे लेकरू कोणाचं असं, माझी पहिली मुलगी वारली होती, मी ते टाकलं होतं, त्याच्यामध्ये काय कमेंट केलेली आहे काही जणांनी की तुम्ही कमेंट करता भाऊ, कमेंट करता की तुझं बाळ गेलं वगैरे हे ते. हां, आणि काय मी व्हिडिओ टाकले चांगल्यासाठी की तुम्ही माझ्या बहीण भावांना काळजी घ्या, तर काय सांगितलं की तुम्ही व्हिडिओ अशी केलेली आहे की ज्याने दुसऱ्या महिलेवर परिणाम होणार. काय परिणाम होणार? काय चुकीचं केलेलं आहे? इतकी व्हिडिओ व्हायरल झालेली आहे, ती इतक्या लोकांनी बघितलेली आहे आणि त्यात एकच कमेंट असं आलेलं आहे, बाकीच्या लोकांनी व्हिडिओ बघितलेली आहे, त्यांचं का बरं तोंडात नाही आलं? उद्देश चांगलाच केला ना मी. हां, आम्हाला कळतं कसं व्हिडिओ करायचे कसं नाही व्हिडिओ करायचे. आणि आम्ही आमच्या घरच्या संगच संबंध आहे जे वाईट आहे ते लोकांसंग नाही आहे कोणासंग. तर विचार करून कमेंट करा, ठीक आहे.